Mumbai कायम धावपळ करणारं शहर, पण गेल्या काही दिवसांमध्ये या शहरातील रस्त्यांचा वेग मात्र कमालीचा मंदावलेला आहे. काय आहे त्यामागचं कारण, पाहूयात.
मायानगरी Mumbai ही वेगासाठी ओळखली जाते, पण याच महानगरीचा वेग आता कमालीचा मंदावलाय आणि त्याला कारण ठरलं आहे Mumbai त वाढलेल्या चार चाकी वाहनांची संख्या. Mumbai त जानेवारी 2016 पर्यंत 9,39,000 चारचाकी वाहनं होती, पण गेल्या एका वर्षात या वाहनांची संख्या 9.3% वाढली आहे. म्हणजेच Mumbai त आता 10,27,000 चारचाकी वाहनं धावतायत.
गाड़ियां जो है वो दिन ब दिन आती जा रही है, प्राइवेट टैक्सियां आती जा रही है, ओला उबर मेरे ख्याल से 4 लाख गाड़ियां पिछले 2 साल के अंदर रोड्स के ऊपर थोपी गई है, जो 90% प्राइवेट व्हीकल्स हैं, जिसकी वजह से आम पब्लिक को तो तकलीफ है ही है. इमरजेंसी सर्विसेज जैसे कि पुलिस व्हीकल्स, एम्बुलेंस और फायर ब्रिगेड, वो भी पीक आवर्स में टाइम पे नहीं पहुंचती.
Mumbai त वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मात्र ही वाहनं वाहून नेण्यासाठी रस्त्यांची संख्या मात्र त्या प्रमाणात वाढताना दिसत नाहीये. Mumbai त आजही केवळ 2000 किलोमीटर लांबीचेच रस्ते अस्तित्वात आहेत. त्यामुळे Mumbai हे केवळ राज्यातलंच नव्हे तर देशातलं वाहनांच्या दृष्टीने सर्वात जास्त घनता असलेलं शहर बनलंय.
Mumbai त प्रति 100 मीटर 141 वाहनं उभी राहू शकतात, तर नागपूरमध्ये हाच आकडा फक्त 36 पर्यंत मर्यादित आहे. त्या पाठोपाठ ठाण्यात 33 वाहनं आणि पुण्यात 26 वाहनं उभी राहतात.
अनअटेंडेड व्हेकल्स रस्त्यात अनेक ठिकाणी पडलेली आहेत. पोलीस स्टेशन उदाहरणार्थ द्यायचं तर MIDC police station आहे, त्याच्या दारात तुम्ही जर पाहाल तर एक 40-50 गाड्या पडलेल्या आहेत मोडलेल्या, तर ह्या हटल्या पाहिजेत.
संपूर्ण राज्यात सर्व प्रकारच्या वाहनांची संख्या ही 2 कोटी 90 लाख इतकी आहे आणि त्यातली 10%च म्हणजे 29 लाख वाहनं ही एकट्या Mumbai त आहेत. त्यामुळे वाहन चालवणं राहिलं दूर, आता पार्किंगसाठीही जागा उरलेली नाही.
गाड़ियां जो है वो सिर्फ कम हो सकती है तब जबकि आप ऑड एंड इवन का रूल अप्लाई करें. ऑड एंड इवन का रूल अप्लाई करेंगे तो लगभग 90% प्राइवेट व्हीकल्स हैं. ऑड एंड इवन करेंगे तो वो 45% के ऊपर आ जाएगी लगभग, यानी आधी ट्रैफिक रोड के ऊपर आप ख़त्म कर पाएंगे, तो जिससे बहुत सारी सुविधाएं हल होगी.
Mumbai त लोकलवरचा रोज वाढत जाणारा भार मोठा आहे. शिवाय खोळंबलेले मेट्रो प्रकल्प, फसलेली मोनो यामुळे Mumbai चा वेग कमालीचा मंदावलाय. त्यात पुराण काळात बांधलेले फ्लायओव्हर लवकरच कालबाह्य होणार आहेत. त्यामुळे वेळीच उपाययोजना न केल्यास Mumbai त या वाहनांना चालवण्यासाठी जागाच उरणार नाही. Bureau report, ABP Majha.